नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे पुणे. आमच्याकडे कुंडलीचे विश्लेषण करून मिळेल रुपये दोनशे रुपयामध्ये, तसेच मुला मुलींचे गुण मिलन हे शंभर रुपयामध्ये करून दिले जाईल. चला तर आज आपण आजचे पंचांग पाहूया. वार रविवार, तारीख पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, तिथी प्रतिपदा रात्री आठ वाजून छत्तीसपर्यंत, नक्षत्र पूर्वा रात्री एक वाजून चोवीसपर्यंत, योग सुकर्मा दुपारी दोन वाजून अठ्ठावीसपर्यंत, करण बालव सकाळी सात वाजून अठरापर्यंत, रास सिंह, ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून पंधरा ते सहा वाजून दहापर्यंत, अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून तीस ते एक वाजून पंधरापर्यंत. अशुभ काळ पुढीलप्रमाणे. राहू काळ दुपारी चार वाजून सत्तावन्न ते सहा वाजून तेवीसपर्यंत, यमगंड दुपारी बारा वाजून चाळीस ते दोन वाजून पाचपर्यंत. दिनविशेष चांगला दिवस. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.